आज आपण diwali special Balushahi बनवणार आहोत आणि तेही अगदी परफेक्ट. आणि जर हा व्हिडिओ पाहून तुम्ही बालुशाही बनवलात तर तुमची बालुशाही अजिबात बिघडणार नाही, कारण मी या व्हिडिओमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप आणि साहित्यांचं प्रमाण किती घ्यायचं ते अगदी परफेक्ट सांगितलेली आहे. तर फुल रेसिपी नक्की बघा. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी ते पाक तयार करून घेत आहे. तर दोन वाटी साखर घेतलेली आहे. मी अर्धा किलो मैद्याची बालुशाही बनवणार आहे. तर अर्धा किलो मैद्यासाठी मी ते दोन वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतलेली आहे पाक बनवण्यासाठी. तर जेव्हा पण तुम्ही पाक बनवाल तर तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की साखरेच्या अर्धा आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर काही वेळानंतर बघू शकता साखर वितळायला लागलेली आहे. यामध्ये थोडंसं विलायची पावडर टाकायचं आहे आणि थोडंसं मी इथे कलर टाकलेली आहे, food colour. Food colour optional आहे, तुम्हाला आवडेल तर टाका अथवा नका टाकू. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही वेळानंतर बघू शकता अशी एक उकळी आलेली आहे या पाकाला. तर आता आपल्याला पाक चेक करायचा आहे. पाक न अजिबात म्हणजे पाकाला तार वगैरे काहीच येऊ नाही द्यायचं आहे, फक्त चिपचिपा होऊ द्यायचा आहे, म्हणजे चिकट होऊ द्यायचं आहे पाकाला आणि गॅस बंद करून घ्यायची आहे. बघू शकता तार अजिबात बनत नाही आहे, म्हणजे हा पाक आपला अगदी तयार झालेला आहे परफेक्ट. गॅस बंद करून घेतलेली आहे. आता आपण मैदा भिजवून घेऊया बालुशाही बनवण्यासाठी. तर मी ते अर्धा किलो मैदा घेतलेली आहे. अर्धा किलो मैद्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच बेकिंग पावडर टाकायचा आहे आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा. हा प्रमाण अगदी परफेक्ट लक्षात ठेवा, कारण जर बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा जास्त झाला तर बालुशाही बिघडू शकते. अर्धी वाटी दही टाकायचं आहे. अर्धी वाटी दही टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकून घेऊया. तर अर्धी वाटी दही, अर्धी वाटी तेल, अर्धा चम्मच बेकिंग पावडर आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा आपण इथे टाकलेला आहे मैद्यात. छान असं मिक्स करून घेऊया. तेल थोडंफार थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करून घेऊया. बघू शकता इथे तेल म्हणजे तेल गरम करून टाकलेली आहे, तेलाचा मोहन करून टाकलेली आहे मी इथे. तर बघू शकता आता या प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण इथे पाणी टाकून भिजवून घेऊया आणि भिजवताना लक्षात ठेवा की आपल्याला हे मस्त असं पोळ्यांसारखं मळून नाही घ्यायचं आहे. तर हा फक्त आपल्याला म्हणजे मैदा एका जागी करायचा आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे मैद्याला पाण्यात भिजवायचं आहे, एकदम काही असं मळायचं वगैरे नाही आहे. तर बघू शकता या प्रकारे एकदम सॉफ्ट डो तयार नाही करायचा आहे, असं याच प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. आणि आहे ना असं एकावर एक लेअर करत जायचे आहे. बघू शकता या प्रकारे जेव्हा तुम्ही हा मैदा भिजवाल तर तेव्हा असं या प्रकारे असं एकावर एक लेअर करत जा, म्हणजे बालुशाहीला छान अशी लेअर येणार. तर आता आपल्याला असंच करायचं आहे थोडं वेळ, म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस वेळा आपल्याला हीच स्टेप करायची आहे. एकावर एक एकावर एक असं ठेवायचं आहे आणि त्यानंतर झाकून ठेवून द्यायचं आहे पंधरा मिनटासाठी.
पंधरा मिनिटानंतर बघूया. आता आपण याची बालुशाही बनवून घेऊया. तर बालुशाही बनवण्याआधी पण आपल्याला तीच स्टेप फॉलो करायची आहे, म्हणजे हा मैदा एकावर एक ठेवायचा आहे. तर त्यासाठी आपण काय करू, मी इथे एक ताट घेतलेली आहे, म्हणजे व्यवस्थित करता येणार. चाकूने असं कापत जायचं, त्यानंतर एकावर एक ठेवत जायचं. आता आपल्याला हीच स्टेप पंधरा ते वीस वेळा करायची आहे. जोपर्यंत हात दुखणार नाही तोपर्यंत करा. जेवढा वेळ तुम्ही जास्त करणार तेवढा वेळ म्हणजे कसा हा छान अशा आपल्या बॅ बालुशाही आहे ना लेअरच्या बनणार, खूप छान असं ते बघायला पण सुंदर दिसणार आणि आतमध्ये छान असं ते पाक पण जाणार त्या बालुशाहींच्या. तर त्यासाठी ना आपल्याला हीच स्टेप इम्पॉर्टंट आहे. एकावर एक मैदा ठेवत जायचं आहे, बघू शकता या प्रकारे. तर आता आपण बघू शकता मी ते पंधरा ते वीस वेळा हे करून घेतलेली आहे. तर याच प्रकारे आपल्याला करतच राहायचं आहे. आणि जेव्हा म्हणजे पंधरा वीस वेळपेक्षाही जास्त होतील तेव्हा मग थांबलात तरी चालेल. तर आता या प्रकारे छान असे लेयर्स आपले तयार झालेले आहेत मैद्याच्या. आता आपण याला कापून घेऊया. तर मी ते सारख्या चार भागांमध्ये आधी कापून घेत आहे, म्हणजे परफेक्ट आपल्याला साईज आपल्याला कापता येणार. आणि त्यानंतर मग आता मी जेवढे आपल्याला बालुशाही बनवायची आहे ना तेवढा साईज विचार करून आपल्याला हे कापून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही थोडा मोठा पण कापू शकता, मोठे होणार. आता मी नॉर्मल साईज केलेली आहे, तर मी बघू शकता या साईजमध्ये कापून घेतलेली आहे. आता आपल्याला याला असं छान असं गोल करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर मग या प्रकारे बालुशाहीचा आकार देऊन द्यायचा आहे. तर बघू शकता किती इझी आहे. याच प्रकारे आता आपल्याला सर्व बालुशाही बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर असा आकार आलेला आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व बालुशाही बनवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ना या बालुशाहींना फ्राय करायचं आहे. आणि बघू शकता या प्रकारे मी ही बालुशाही बनवून घेतलेली आहे. अगदी प्लेन असं गोळा करायची काही गरज नाही, या प्रकारे राहिले तरी चालते. फ्राय करण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेली आहे. आणि बालुशाही फ्राय करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की स्लो गॅसवरच आपल्याला बालुशाही फ्राय करायची आहे. फुल गॅस अजिबात करायची नाही. फुल गॅस जर केला तर तुमची बालुशाही बिघडणार, अजिबात चांगल्याने बनणार नाही, म्हणजे आतमधून कच्चीच राहणार. म्हणून स्लो गॅसवरच आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे बालुशाही छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आता आपण यांना आणखीन छान असे फ्राय होऊ देऊया आणि स्लो गॅसवरच फ्राय होऊ द्यायचं आहे आणि अलटत पलटत राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे, म्हणजे दोन्ही बाजूने छान असे परफेक्ट फ्राय करून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघू शकता यांचा कलर पूर्णपणे चेंज व्हायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. पंधरा ते वीस मिनिटं स्लो गॅसवर फ्राय केल्यानंतर ह्या बालुशाही आतमधून छान अशा शिजतात आणि बाहेरून सुद्धा छान असा कलर येतो.
तर बघू शकता आता ह्या बालुशाही अगदी परफेक्ट तयार झालेल्या आहेत. आता आपण यांना काढून घेऊया आणि काढून घेताना ना म्हणजे तेलातून काढल्याबरोबर डायरेक्ट पाकामध्ये टाकायचे आहेत. तर बघू शकता आता आपण ह्या बालुशाही पाकात टाकूया आणि पाक ना थोडासा गरम असायला हवा, म्हणजे थोडा म्हणजे अगदी काही मस्त असा गरमही नाही, आपण हात लावू शकणार. म्हणजे या पाकामध्ये हात टाकल्यानंतर आपल्याला लासणार नाही जास्त, तेवढं गरम असायला हवा पाक. तर बघू शकता आता मी इथे या पाकात हे बालुशाही टाकून घेत आहे. बालुशाही पाकात टाकल्यानंतर आता या बालुशाहींना पलटून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे, म्हणजे पाक दोन्ही बाजूने लागेल. तर बघू शकता आता या प्रकारे आपण ह्या बालुशाही पाकात पलटून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना झाकून ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी. तर आता आपण ह्या ज्या बालुशाही वीस मिनिटासाठी झाकून ठेवलेल्या आहेत, एवढ्या वेळात दुसरा बालुशाहीचा फेर म्हणजे आरामात फ्राय करून होणार. तर मी इथे दुसरा फेर टाकलेली आहे बालुशाहीचा फ्राय करण्यासाठी. बघू शकता तुम्ही, म्हणजे दुसऱ्या बालुशाही भिजत आहेत तोपर्यंत ह्या बालुशाहीसुद्धा तयार होऊन जाणार. काही वेळानंतर म्हणजे वीस मिनिटानंतर बघू शकता आता ह्या बालुशाही छान अशा भिजलेल्या आहेत बघा. आधी आपण यांना काढून घेऊया आणि त्यानंतर कढईमध्ये ज्या बालुशाही टाकलेल्या आहेत त्या आपण या पाकात टाकूया. आधी आपण यांना एका ताटामध्ये काढून घेऊया. ताटातच काढायचं आहे, कारण जर तुम्हाला हे स्टोअर करून ठेवायचे असतील तर पूर्णपणे हा जो पाक आहे ना तो सुकायला हवा. तर तुम्ही जर ताटात असं काढून ठेवलात तर हा पाक आहे ना छान असं सुकून जाते आणि बालुशाही तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता पंधरा वीस दिवसासाठी सहजासहज. तर बघू शकता आता मी इथे बालुशाही काढून घेत आहे आणि याच पाकामध्ये आता आपल्याला दुसऱ्या बालुशाही टाकून घ्यायच्या आहेत, ज्या कढईत टाकून ठेवलेल्या आहेत त्या बालुशाही आपण या पाकामध्ये टाकून घेऊया. तर बघू शकता ह्या बालुशाही पण छान अशा फ्राय झालेल्या आहेत. म्हणजे वीस मिनटं तुम्ही पकडून चला, वीस मिनटामध्ये छान अशा भिजणार पण आणि फ्रायसुद्धा होणार. म्हणजे तुम्ही एक एक फेर काढून याच्यामध्ये टाकून ठेवू शकता. मी एका वेळेस इथे सात सात घेतलेली आहे बालुशाही, म्हणजे एकवीस बालुशाही झाले तर तीन फेर काढून घेतलेली आहे मी. तर बघू शकता आता मी ह्या बालुशाही इथे पाकात टाकलेली आहे. तर आता ज्या उरलेल्या सात बालुशाही आहेत त्या आपण फ्राय करायला ठेवूया, म्हणजे तोपर्यंत वीस मिनटं ह्या भिजणार आणि वीस मिनटात त्या शिजणार. तर बघू शकता जो शेवटचा फेर आहे तो पण मी इथे कढईमध्ये टाकून घेत आहे. म्हणजे अगदी परफेक्ट तुम्ही या प्रकारे बनवा, तुमच्या बालुशाही अगदी परफेक्ट बनणार. वीस मिनटं स्लो गॅसवर फ्राय करायचा आणि वीस मिनटं पाकात ठेवायचं, म्हणजे बालुशाही अगदी परफेक्ट बनणार. तर बघा इथे फ्राय करायला ठेवलेल्या आणि ह्या ताटात काढून ठेवलेल्या आहेत, त्याचबरोबर इथे बघा हे पाकामध्ये भिजायला ठेवलेले आहेत. तर या प्रकारे आता आपण बालुशाही बनवून घेत आहोत. आता जे ह्या बालुशाही तयार झालेल्या आहेत ना, मी ह्या एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर बघू शकता किती perfect Balushahi तयार झालेल्या आहेत बघा. प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला एक तोडून पण दाखवते मी बालुशाही. तर आता बघू शकता प्लेटात काढून घेतलेली आहे. आता एक बालुशाही मी तुम्हाला तोडून दाखवते आणि बघू शकता किती छान अशा रसरशीत ह्या बालुशाही झालेल्या आहेत. अगदी आतपर्यंत पाक गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. अगदी perfect Balushahi झालेल्या आहेत आणि खूपच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.